सांगली महापालिका हद्दीत घरे, इमारती, सदनिकातील पार्किंगसाठी वापरात असलेल्या जागेवर मालमत्ता कर आकारणीचा निर्णय प्रशासकीय महासभेत घेण्यात आला आहे. हा निर्णय म्हणजे नागरिकावर अत्याचार आहे. इंग्रज राजवटीपेक्षा जाचक लगान वसूल करण्याचा प्रशासनाचा डाव दिसतोय, तो आम्ही यशस्वी होऊ देणार नाही. हा निर्णय तातडीने मागे घ्या, अन्यथा काँग्रेस थेट रस्त्यावर उतरून याला विरोध करेल, असा इशारा सांगली शहर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष पृथ्वीराज बाबा पाटील यांनी आयुक्त शुभम गुप्ता यांना आज दिला. पृथ्वीराज बाबा पाटील यांनी आयुक्त गुप्ता यांची भेट घेऊन त्यांच्यासमोर महापालिकेच्या निर्णयाचा पंचनामा केला. प्रशासकीय काळात विकासाला गती देण्याची अपेक्षा असताना लोकांच्या डोक्यावर नवे कर लादण्याची भूमिका कशासाठी घेतली जात आहे, असा सवाल त्यांनी केला. पृथ्वीराज बाबा पाटील म्हणाले, सध्या महापालिका बाह्य एजन्सीद्वारा मालमत्ता सर्वेक्षण करत आहे, त्यामुळे महापालिका उत्पन्नात वाढ होणार आहे, त्याचे स्वागत आहे. त्यात पार्किंग जागेवर मालमत्ता कर आकारणीचा निर्णय कशासाठी घेताय? जनतेचा खिसा आधीच फाटलेला आहे, तो पुन्हा ओरबडण्याचे कारस्थान रचू नका. पार्किंग स्वतःच्या जागेत करून नागरिकांनी वाहतूक नियमनाच्या दृष्टीने महापालिकेला मदत केली आहे. मालमत्ता कर आकारण्याऐवजी त्यांना उलट मालमत्ता करात 5 ते 10% कर सवलत देऊन प्रोत्साहन दिले पाहिजे. त्याउलट आपली भूमिका दिसत आहे. हा अन्यायकारक ठराव तातडीने रद्द करा, अन्यथा सांगलीकरांना सोबत घेऊन काँग्रेस रस्त्यावर उतरेल, असा इशारा त्यांनी दिला. यावेळी अजय देशमुख, प्रशांत देशमुख, रवींद्र वळवडे, प्राध्यापक ND Birnale, Sunil Mohite, Anand Ligade, Samadhan Kamble, Dinesh Thorat, Rohit Advankar, Saurabh Chavan, Yogesh Apte, Akshay Jadhav, Shubham Mandavkar, Hussain Inamdar, Prakash Gawade, Anita Audankar व वनिता पटेल उपस्थित होते.
जी झालेल्या प्रशासकीय सभेमध्ये काल एक ठराव करण्यात आला होता, ज्या ठिकाणी प्लॉट आहेत, बांधीव बंगले आहेत आणि अपार्टमेंट आहे, त्यामध्ये जी पार्किंग केली जाते त्या पार्किंगच्या जागेवर कर आकारणीचा जो निर्णय झाला आहे तो अन्यायी निर्णय असून आम्ही आज आयुक्तांची भेट घेतली सांगली शहर जिल्हा काँग्रेसच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी आणि त्यांना मागणी केली की ऑलरेडी त्या ठिकाणी मालमत्ता कर आम्ही देत असताना अशा प्रकारची कर आकारणी चुकीची आहे, नागरिकांमध्ये संभ्रम झालेला आहे आणि ताबडतोब ही कर आकारणी मागं घ्यावी किंवा त्याबद्दलचा सुस्पष्ट खुलासा आपण करावा, या दृष्टिकोनातून मागणी केली. या संदर्भामध्ये हा मालमत्ता कर आकारण्याचा निर्णय मागं नाही घेतला तर काँग्रेसच्या वतीनं त्या ठिकाणी आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देखील आम्ही आज आयुक्तांना दिलेला आहे. आयुक्तांनी या संदर्भामध्ये बोलताना सांगितलं की पार्किंग म्हणून जिथं रिझर्वेशन आहे प्लॉटचं त्या ठिकाणी आम्ही करू, परंतु आम्ही त्यांना सांगितलं की अशा निर्णयामुळं तुम्ही सरसकट जर का प्रत्येक प्लॉटवर आणि प्रत्येक अपार्टमेंटवर आणि प्रत्येक बंगल्याच्या पार्किंग ज्या ठिकाणी केले जाते अशा ठिकाणी जर का कर आकारणी जर का केला झाला तर नागरिक पुन्हा रस्त्यावर पार्किंग करतील आणि पुन्हा त्या ठिकाणी आणखी नव्यानं गंभीर समस्येला तोंड द्यावं लागेल याची जाणीव करून दिलेली आहे आणि आयुक्त या बाबतीत पॉझिटिव्ह निर्णय घेतील अशी आम्हाला अपेक्षा आहे.